तर राम राम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमचे मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, मी आलेलो आहे टरबूज या पिकाच्या प्लॉटमध्ये आणि आज मी तुम्हाला टरबूज पिकाचे संपूर्ण जे काही आळवणी किंवा जे काही ड्रेंचिंगचं शेड्यूल आहे, अतिशय थोडक्यात कोणत्या स्टेजला कोणती आळवणी करणं गरजेचं आहे, ती का करावी. आपल्या टरबूज पिकामध्ये वेगवेगळ्या समस्या असतात. टरबूजाचं फळ मोठं होतंय परंतु आतमध्ये जे काही असं म्हणजे एक वेगवेगळं टरबूज खूप मोठं होतं शेतकरी मित्रांनो, परंतु आतमध्ये ते पूर्णपणे कदाचित खराब झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. टरबूजाच्या वेलाची क्रॅकिंग होत असते, टरबूजाची क्रॅकिंग झालेली आपल्याला पाहायला मिळते. ह्या ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत तर ह्या सगळ्या समस्या आपल्याला अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे तिथं झालेल्या पाहायला मिळतात. मित्रांनो, पहिल्यांदा चॅनलवरती आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि मी जे हे तुम्हाला 7-8 आळवण्याचं शेड्यूल सांगणार आहे तर ते शेवटपर्यंत आपल्या टरबूज पिकामध्ये तिथं फॉलो करा. 100 आणि 101% ज्या काही महत्त्वाच्या समस्या आहेत तर त्या तुमच्या पिकामध्ये येणार नाही. जवळपास 2.5 लाखाहून जास्त शेतकऱ्यांनी आपल्या चॅनलवरती विश्वास ठेवलेला आहे. भरपूर सारे व्हिडिओज, हजारो व्हिडिओज आपल्या चॅनलवरती शेतकऱ्यांच्या सेवेसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी जर तुम्ही बियाण्याची लागवड केलेली असेल, डायरेक्ट बी जर लावलेला असेल तर त्या बियाच्या लागवडीपासून चा कालावधी मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु जर तुम्ही रोपं आणून लावलेले असेल तर 10 ते 15 दिवस जे काही शेड्यूल आहे तर ते आपल्याला अगोदरच फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणजे एक्झाम्पल देतो उदाहरण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला जर 25-30 दिवसाच्या आसपासचा कालावधी जर सांगितला, परंतु जर तुम्ही रोपाची लागवड केलेली असेल तर तो कालावधी आपल्याला 10 ते 15 दिवसाच्या आसपास आणायचा आहे. 10 दिवस कमी करून टाकायचे, कारण बियाण्यापासून रोप तयार व्हायला बऱ्यापैकी 15 दिवस आपल्याला तिथे गेलेले पाहायला मिळतात. त्याच्यामुळं जर रोप लावलेला असेल तर 15 दिवस अगोदर ते शेड्यूल तिथं फॉलो करा. रोप लावलेला असेल तर बऱ्यापैकी 65-70 दिवसाच्या आसपास आपलं टरबूज पीक तिथं काढलेलं आलेलं पाहायला मिळेल. परंतु तेच जर तुम्ही बी लावलेलं असेल तर 80-85 दिवसाचा कालावधी कदाचित आपलं टरबूज पीक तिथं घेऊ शकतं. चला तर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी तुमचं टरबूज पीक सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आपलं 25 ते 30 दिवसाच्या आसपास जातो तर अशा टायमाला आपल्याला 3-19-19 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी प्रति एकरासाठी 5 किलो 3-19-19 या विद्राव्य खताचा वापर करा. आणि याच्यासोबतच जर तुमच्या तिकडे अमृत किट या नावाचे किट आहे मित्रांनो, याच्यामध्ये कॅल्शियम नायट्रेट आहे, सल्फर आहे, ह्युमिक ॲसिड आहे. ही किट जर एकत्रित जर भेटली तर एक किट आपल्याला आपल्या टरबूज पिकासाठी 3-19-19 सोबत 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून प्रति एकरासाठी आपल्याला ड्रीपनं सोडायचे. मित्रांनो, ही झाली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची आळवणी. यांना काय होणार आहे, आपल्या टरबूज पिकाचा जो काही वेल आहे तर त्याचा चांगल्या प्रकारे विकास झालेला तिथं पाहायला मिळेल. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बऱ्यापैकी 35 ते 40 दिवसाच्या आसपास आपल्याला प्रति एकरासाठी जास्तीत जास्त वेलाची लांबी वाढण्यासाठी 12-61-0 या विद्राव्य खताचा वापर करायचा. शेतकरी मित्रांनो, 12-61-0 सोबतच आपल्याला बोरॉन या अन्नद्रव्याचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे, 500 ग्रॅम प्रति एकरासाठी. मित्रांनो, 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून 12-61-0 आणि बोरॉन आपल्याला ड्रीपनं सोडून देणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, बी लागवड केल्यापासून आपल्याला 40 ते 45 दिवसाच्या आसपास 13-40-13 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे 5 किलो प्रति एकरासाठी. आणि याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो आपल्याला कॅल्शियम नायट्रेट या खताचा सुद्धा वापर करायचा आहे. मित्रांनो, बऱ्यापैकी वेल चांगला लांबलेला असतो, वेलामध्ये क्रॅकिंग कदाचित आपल्याला पाहायला मिळते, त्याच्यासोबतच सेटिंग चांगली होण्यासाठी आपल्याला कॅल्शियम नायट्रेट तिथं फायद्याचं ठरू शकतं. मित्रांनो, 5 किलो 13-40-13 आणि त्याच्यासोबत 4 ते 5 किलो कॅल्शियम नायट्रेट या विद्राव्य खताचा आपल्याला 200 लिटर पाण्यामध्ये द्रावण तयार करून याला ड्रिपनी सोडायचं आहे. बऱ्यापैकी 40 दिवसापर्यंत आपण मित्रांनो पोहोचलेलो आहोत. 40 दिवसानंतर आपल्या पिकामध्ये जे काही सेटिंग वगैरे तिथं व्हायला सुरुवात होते, जास्तीत जास्त फुलधारणा वगैरे जर तुमच्या टरबूज पिकामध्ये झालेली असेल तर अशा टायमाला फळमाशीच्या नियंत्रण, फळमाशीपासून वाचण्यासाठी जे काही सापळे असतात फळमाशीचे, तर ते प्रति एकरासाठी 10 ते 12 सापळे आपल्याला तिथं बसवणं अत्यंत गरजेचं आहे. काय झालं मित्रांनो, इथून पुढे आपल्याला पोटॅशयुक्त विद्राव्य खताचा वापर करायचा आहे, जेणेकरून टरबूजाची साईज वगैरे तिथं चांगली झालेली आपल्याला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, ह्या सगळ्या आळवणी आपल्याला ड्रीपद्वारे करणं गरजेचं आहे. टरबूज पीक जर आपलं मल्चिंग पेपरवर असेल, ड्रीप आथरलेलं असेल तरच चांगलं आलेलं तिथं पाहायला मिळतं. त्याच्यामुळे मी चांगलं उत्पादन निघण्यासाठी चांगला सल्ला देण्याचा तिथं प्रयत्न करतो. मित्रांनो, बऱ्यापैकी 45-50 दिवसाच्या आसपास आपल्याला 05234 या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे 5 किलो प्रति एकरासाठी. मित्रांनो, इथून पुढं अत्यंत महत्त्वाचं शेड्यूल आहे, हे शेड्यूल आपल्याला कंपल्सरी फॉलो करणं गरजेचं आहे. इथून पाठीमागं एखादा शेड्यूल तुम्ही फॉलो नाही केलं तरी देखील चालेल, परंतु हे शेड्यूल इथून पुढं फॉलो करा. 45-50 दिवसाच्या आसपास 05234चा वापर करा 5 किलो प्रति एकरासाठी. 50 दिवसाच्या आसपास आपल्याला फॉस्फरिक ॲसिड सोडायचं आहे 1.5 किलो प्रति एकरासाठी, जेणेकरून जे काही न्यूट्रिशन अपटेक वगैरे आपल्या पिकामध्ये चांगलं होईल. याच्या व्यतिरिक्त जे आपलं ड्रीप लाईन खराब वगैरे झालेली असेल तर ती सुद्धा आपल्याला चांगली झालेली पाहायला मिळू शकते. मित्रांनो, 50 दिवसानंतर आपल्याला 05234 पुन्हा एकदा वापरायचा आहे 5 किलो प्रति एकरासाठी. बऱ्यापैकी 55 दिवसाच्या आसपास डबल 05234 सोडा आणि 60 दिवसाच्या आसपास शेतकरी मित्रांनो 0050चा आपल्याला वापर करायचा आहे, म्हणजेच पोटॅशियम सोनाईटचा वापर करायचा आहे 5 किलो प्रति एकरासाठी. 0050 वापरा किंवा 0023 वापरलं तरी देखील चालेल. याच्यामध्ये पोटॅशियम आणि त्याच्यासोबतच सल्फर या अन्नद्रव्याची मात्रा असते. आपला वेल जोरात वाढेल, टरबूज पिकाची जी साईज आहे तर ती चांगली झालेली पाहायला मिळेल. शेवटची आणि सगळ्यात महत्त्वाची आळवणी शेतकरी मित्रांनो, रायडोफाईट्स युक्त आपल्याला पोटॅशचा वापर करायचा आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो केसर्ज या नावाचा एक प्रोडक्ट आहे, 200 ग्रॅम प्रति एकरासाठी तुम्ही ते वापरा. किंवा शेतकरी मित्रांनो FMC कंपनीचं लिजंट या नावाचा सुद्धा प्रोडक्ट आलेला आपल्याला पाहायला मिळतो. 150 ते 200 ग्रॅम तुम्ही लिजंट जरी वापरलं, याच्यामध्ये जैविक पोटॅश आहे मित्रांनो, रायडोफाईट्स युक्त पोटॅश आहे, यांनी फळाची साईज, आकार, कलर वगैरे शायनिंग, चमकदारपणा आपल्याला चांगल्या प्रकारे आलेला पाहायला मिळेल. मित्रांनो, हे जे काही विद्राव्य खताचं शेड्यूल आहे तर ते आपल्याला आपल्या पिकामध्ये, टरबूज पिकामध्ये तिथं फॉलो करणं गरजेचं आहे. निश्चितच जास्तीत जास्त टरबूज पिकाच्या उत्पादन वाढीसाठी अवश्य फॉलो करा. मित्रांनो, असेच नवनवीन टरबूज पिकासंदर्भात व्हिडिओज पाहायचे असतील तर मला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.